नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताय मग जाणून घ्या नियम आयुष्यामध्ये मिलेल यश चला तर मग पाहूया हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्व आहे यंदा शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे नवरात्रीत नऊ नौ दिवस देवीची नऊ रूपांची पूजा केली जाते मान्यतेनुसार देवीची मनोभावी पूजा केल्यास सर्व संकटे आणि समस्या दूर होतात नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमाचे पालन करणे गरजेचे आहे अखंड दिवा लावण्याचे नियम नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते नऊ दिवस नऊ दिवस, नौ दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वा वाटता येत नाही नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहत या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे जर काही कारणाने अखंड दिवा असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विजत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही दिवा पुन्हा पुन्हा विजणे अशुभ मानला जातो परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विजत असेल तर माता देवीची क्षमा मागावी वास्तुशास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विजला तर त्यात पुन्हा वाट टाकू नका अखंड दिवा लावताना वाट मोठी ठेवावी नवरात्रीत अखंड दिवा संपूर्ण नऊ दिवस राहिला पाहिजे शास्त्रानुसार शुभ मानले जाते नऊ दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जलत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझू नका त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या अखंड दिव्यात वाद महत्वाची मानली जाते त्यामुळे आधीच लांब आणि मोठी वाद बनून ठेवावी ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तिथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो गायीच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर राहते तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते तसेच पितर शांत राहतात अशा प्रकारे आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे नियम पाहिले यामुळे आयुष्यात आपल्याला प्रगती यश प्राप्त होईल आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ